गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. आज वार गुरुवार आहे, तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हे डेकोरेशन आहे माझ्या मोठ्या मुलाच्या बर्थडेचं. ते डेकोरेशन आम्ही आणखी काढलेलंच नाही. तर चला, शॉपमध्ये जायचा टाईम झाला आहे आणि मी जेवणामध्ये आज काय काय बनवले ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया आपण जेवणामध्ये काय बनवले ते. तर आमचा असा आहे, हा आहे तो हॉल. हॉलमधून आम्ही किचनमध्ये येतो. हॉलला अटॅच किचन आहे. तर चला, जेवणामध्ये काय दाखवते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आहे चपाती, ही आहे पनीर भुर्जी. काल मी कापण्या बनवलेत. आहे पालक गरगटा इथं आणि तोंडी लावायसाठी आंब्या आंब्याची फोड घेतले आणि इथं आहे भात. तर असं आहे आजचं आमचं जेवण. तर मी दाखवते, काल एवढ्या कापण्या बनवलेत आणि मस्त आकाड संपला आणि मग आकाड तळला म्हणते तसं आकाड संपल्यानंतर मी कापण्या बनवलेत. तर असं आहे आजचं माझं जेवण. तर या सगळे जेवण करायला. तर आजचा आमचा जेवणाचा मेनू कसा आहे नक्की सांगा कमेंट करून. रोज काही ना काही बनवत असते, पण वेळेअभावी मी व्हिडिओ काढत नाही. कधी जेव्हा टाईम भेटेल, आज थोडासा टाईम होता गडबडीत, तरी म्हणलं चला व्हिडिओ काढावं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हां, आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलला subscribe करायला अजिबात विसरू नका. Tata, bye bye.